आला वाटतं. हा, ये इथे फोटो. हे मंदिर बांधतात का काय? ते डागडुजी किंवा काय कामकाज करायचे आहे ना तुम्ही मगाचपासून. फोटो मस्त येईल इकडे पण.
एक नंबर. होय, मस्त आहे बागा. नमस्कार मित्र हो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत. तर मी आता आलो आहे बदलापूरमध्ये आणि बदलापूरवरून आम्ही आता चाललो आहे प्रसिद्ध अशा kondeshwar, जे शंकराचं असं पवित्र स्थान आहे kondeshwar, आणि त्या ठिकाणी धबधबा आहे, त्या ठिकाणी आम्ही तो पाहण्यासाठी चाललो आहे. माझ्यासोबत आहेत माझे मित्र अविनाश पवार, जे की आता व्हिडिओ शूट करतायत, आणि त्यांच्यात आम्ही आता गाडीवरनं वरून हा निसर्ग आहे जो आपला या ठिकाणचा, हा खूप भारी वाटतो इकडचा निसर्ग, आणि तो पाहत पाहत आम्ही चाललो आहे कोंडेश्वरला. तर या व्हिडिओच्या माध्यमात देखील तुम्हाला देखील कोंडेश्वराचं दर्शन पाहायला मिळेल, घेता येईल. तर चला, तर आम्ही चाललो आता बदलापूरमध्ये kondeshwar धबधबा या ठिकाणी चाललो आहे. तर जाता जाता आम्हाला ही टा जी रानभाजी आहे टाकळा ती भेटलेली आहे आणि टाकळाची भाजी आम्ही काढतो आणि आता घरी घेऊन जातोय. माझ्यासोबत आहे अविनाश पवार, माझे मित्र आहेत, आणि आम्ही आता चाललो आहे कोंडेश्वरला.
स्टार्ट. हा,
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता इकडे हा जो डॅम आहे बदलापूरचा. आणि आता बघा सम तुम्ही माझ्या समोरच बोटाच्या समोर हे जे kondeshwar जे मंदिर आहे तो ते आपल्याला इथूनच पाहायला मिळतं. आणि हा निसर्ग बघा किती सुंदर वाटतोय आणि त्या ठिकाणी तो धबधबा देखील हा लांबूनच आपल्याला पाहायला मिळतोय. चला तर आता आपण समोर जाऊया. खूप सुंदर असा नजारा आहे हा, एकदा तरी तुम्ही नक्की या ठिकाणी भेट द्या. हे अप्रतिम जबरदस्त नजारा आहे. तर मित्रो फायनली आता आम्ही kondeshwar या ठिकाणी आलो. या ठिकाणी इथे कोंडेश्वराचं श्री क्षेत्र कोंडेश्वर देवस्थान प्रवेशद्वार आहे आणि आता आम्ही चाललोय तिकडे. तर चला तुम्ही देखील जाऊया.
गाडी तर घ्यायची ना इकडे.
अरे हे खरं जाऊ ना, खरं गाडी पत्ता.
डबल रिक्षा नाही यार, तिकडे जा. हम्म.
धबधबा बघा मस्त आहे. तर मित्रांनो या ठिकाणी हा छोटासा एक धबधबा आहे, मस्त वाटतो बघा, सुपर आहे, मस्त आहे अगदी. तर मित्रो आता आम्ही चाललोय मंदिरामध्ये, तर तुम्ही पण चला माझ्यासोबत, व्हिडिओ स्किप करू नका कोंडेश्वरचं दर्शन करायला.
हम्म.
श्री क्षेत्र कोंडेश्वर बदलापूर. तर चला माझ्यासोबत.
तर आता आम्ही येऊन पोहोचलोय श्री क्षेत्र कोंडेश्वर देवस्थानच्या या ठिकाणी. तर आता मंदिरामध्ये आपण जाऊया आणि दर्शन घेऊया. तर चला. तर मित्रो, या ठिकाणी आमचं आता अ, कोंडेश्वरांचं जे पवित्र स्थान आहे शंकराचं, या ठिकाणचं दर्शन खूप सुंदर झालेलं आहे. गर्दी पण थोडी आज कमी आहे. आणि या ठिकाणी असे सुंदर असे दोन धबधबे आहेत अ, कोंडेश्वराचे. हे तुम्ही पाहता, हे दोन धबधबे आहेत. या ठिकाणी एक आहे आणि एक तिकडे आहे, दोन धबधबे. या ठिकाणी जाण्यासाठी सक्त मनाई आहे आणि निसर्ग खूप सुंदर आहे या ठिकाणचा, अप्रतिम असं सौंदर्याचं सौंदर्य या ठिकाणी आहे. याचा नक्कीच तुम्ही आस्वाद घ्या. एंट्री का मध्ये आहे? एंट्री मध्ये का आतमध्ये? डायरेक्ट एंट्री नाही का?
दिसतात ना मासे, जबरदस्त मोठे दगडी मासे.
हम्म.
हे बघ ते तिथे बघ किती आहेत ते. आपल्या गावच्या नदीत जे आहेत ना मासे असतात, खवळे मासे आपण ज्याला म्हणतो, तेच आहेत ते. हे बघ, हो केवढं मोठं आहे बघ काय.
ठीक आहे दीपक.
तर मित्रो, या मंदिर परिसरात या ठिकाणी एक छोटीशी आपली ही आहे वडापाव या ठिकाणी मिळतो, चहा आहे. आम्ही आता चहाचा आस्वाद घेतोय. अं, खूप सुंदर चहा आहे आणि वडापाव पण देखील या ठिकाणचा खूप सुंदर आहे. तुम्ही पण देखील आस्वाद घ्या. नाही नाही थांबा, येऊ द्या. मित्र हो, आम्ही kondeshwar या ठिकाणी आलो. अं, कोंडेश्वराचं जे देवस्थान आहे ते खूप सुंदर आहे आणि शांतता त्या ठिकाणी आहे आणि जो त्या ठिकाणचा जो परिसर आहे हा देखील खूप सुंदर आहे आणि आम्हाला दर्शन एकदम खूप सुंदर झालेलं आहे. आणि आता आम्ही थोडा वेळ निघतोय. त्यापूर्वी हा हा इकडचा जो परिसर आहे हा एकदा तुम्ही पाहून घ्या, खूप सुंदर असा परिसर आहे. आणि मी विशेष आभार मानतो माझे मित्र अविनाश पवार, वर्गमित्र अविनाश पवार यांचा देखील मी मनापासून आभार की त्याने मला बदलापूरला बोलवलं आणि त्याच्यासोबत मी या ठिकाणी आलो हा इथचा निसर्ग पाहण्यासाठी आणि कोंडेश्वराचं दर्शन घेण्यासाठी. तर त्याचे देखील मी आभार.
पाणी येतो. मोडल्या एक ना.